हे रील आमच्या आणि तुमच्या वहिनींसाठी आहे. आमच्या वहिनींचा स्वयंपाक बेचव होत होता, त्यामुळे मी त्यांना विचारलं, असं का?
अहो, कांदा लसूण चटणी हवी तशी होईना, त्यामुळे जेवणाला चवच येईना.
मग मी घेऊन गेलो त्यांना स्वाद मसाल्याच्या आउटलेटमध्ये. वहिनी, कांदा लसूण चटणी खायची ती खास डंकावरती बनवलेली स्वाद मसाले यांचीच. अहो, तुम्हाला हवी तशी तुमच्या चवीप्रमाणे तिखट, मीडियम तिखट, अगदी झणझणीत सुद्धा, वर्षभर टिकणारी, नो कलर, नो प्रिझर्वेटिव्ह, एकदम ओरिजिनल. इथं तयार पण मिळते आणि बनवून पण मिळते.
ती कशी काय?
इथं या, तुम्हाला हवी तशी मिरची पसंत करा, तुम्हाला हव्या त्या प्रमाणात मसाल्याची निवड करा. इथंच मसाला भाजून कांदा शिजवून घ्या आणि इथं तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर हवे तसे मसाले कांडून घ्या. याशिवाय यांची खास उत्पादनं म्हणजे स्वाद पांढरा रस्सा मसाला, कुठेही न मिळणारी ग्रीन शेंगदाणा चटणी, स्वाद खरडा चिकन मसाला, गरम मसाला, सगळेच मसाले आणि खास बारमाही मिळणारे उन्हाळी पदार्थ सुद्धा. स्वयंपाकघरामध्ये वापरा आणि मग बघा, चव बघून सगळे एकदम खुश होतील. घरातलं वातावरण एकदम चमचमीत करून टाका. संसार गोड करण्यासाठी थोडं तिखट हवंच, पण तेही स्वाद मसाले यांचंच. तुम्ही पण आमच्या वहिनींप्रमाणे स्वाद मसाल्याची उत्पादनं घ्या. त्यासाठी कंपनीच्या आउटलेटला भेट द्या आणि हो, स्वाद मसाले आवडले का ते कॉमेंटमध्ये जरूर सांगा.